इचलकरंजीतील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये या व खरेदीचा आनंद लुटा. LED TV, fridge, mobile, laptop, mobile accessories, washing machine, home theatre यासारख्या उपयोगी वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क 9623262207 आणि 9273735353. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या आझाद गल्ली तीन बत्ती चौक IGM रोडजवळ राहणाऱ्या जावयानं सासऱ्याच्या डोक्यात दगड घालून निर्घृण खून केला आहे. यामध्ये जावेद बाबू लाटकर याचा जागीच मृत्यू झालाय, तर सिकंदर शेख हा फरार झालाय. आझाद गल्लीमध्ये सिकंदरच्या गाडीची दगड घालून मोठी तोडफोड करण्यात आली आहे. इंदिरा गांधी रुग्णालयाबाहेर नातेवाईकांनी आणि मित्रपरिवारानं मोठी गर्दी केली होती. इचलकरंजी शहरातल्या आझाद गल्लीमध्ये जावेद लाटकर हा आपल्या परिवारासह राहत होता. त्याच्या मुलीचा सिकंदर शेख याच्याशी काही वर्षांपूर्वी विवाह झाला होता. जावेद लाटकर आणि सिकंदर शेख यांच्यात काही वर्षांपासून वाद होता. या वादाचं रूपांतर हाणामारीत झालं होतं. गेल्या काही दिवसांपासून सासरा आणि जावयामध्ये जोरदार वादावादी सुरू होती. जावेद लाटकर हा दिवाणजी काम करत होता. आज रात्री 9:30च्या सुमाराला जावेद लाटकर आपल्या परिवारासह घरामध्ये जेवत असताना सिकंदर शेख घराबाहेर येऊन परिवाराला त्यानं शिव्या दिल्या आणि तुला सोडणार नाही, तसंच परिसरामध्ये कोयता घेऊन दहशत माजवली होती. जावेद लाटकरचा मी आज विषय संपवणार असा पवित्रा सिकंदरनं घेतला होता. यावेळी जावेद लाटकर घरातून बाहेर आला असता सिकंदर शेख या जावयानं सासऱ्याच्या डोक्यात दगड घातला. यामध्ये सिकंदर गंभीर जखमी झाला. तिथून जात असताना पाठीमागून पुन्हा सिकंदरनं डोक्यात दगड घातल्यामुळं जावेद यांचा जागीच मृत्यू झाला. जावेद लाटकर यांच्या काही नातेवाईकांनी सिकंदर याला पकडून मारहाण केली. त्यांना आणलेल्या बुलेट गाडीवर दगड टाकून गाडीचं मोठं नुकसान केलंय. तिथून सिकंदर शेख हा गायब झाला. नातेवाईकांनी जावेद लाटकर याला इंदिरा गांधी रुग्णालयात आणलं असता त्याच्यावर उपचार सुरू असताना मृत्यू झाला. रात्रीच्या सुमाराला सासऱ्याची जावयानं निर्घृण हत्या केल्यामुळं एकच खळबळ माजली होती. नातेवाईकांनी इंदिरा गांधी रुग्णालयाबाहेर एकच गर्दी केली होती. घटनास्थळी DYSP Sameer Singh Salve, Shivajinagar police ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांनी पाहणी करून आरोपीला पकडण्यासाठी 3 पथकं रवाना केली आहेत. इचलकरंजी शहरामध्ये सध्या खून, मारामारी या प्रकारात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. यामध्ये पैशाची देवाणघेवाण, घरगुती वाद, त्यातून खुनी हल्ला, खून अशा प्रकारच्या घटना घडू लागल्या आहेत. त्यामुळं सध्या इचलकरंजी शहरामध्ये खुनी हल्ल्याच्या प्रकारात वाढ झाली आहे. सिकंदर शेख याच्यावर यापूर्वी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात बंडगरमाळ चौकामध्ये एका टेम्पो चालकाला तलवार घेऊन दहशत माजवत त्याला धमकी देत असल्याचा गुन्हा दाखल आहे. भर वस्तीमध्ये सिकंदर शेख आज 9च्या सुमाराला आझाद गल्ली आणि तीनबत्ती चौक परिसरात कोयता घेऊन फिरत असल्याची माहिती काही नागरिकांना मिळाली होती. पण नागरिकांनी याची माहिती पोलिसांना दिली नाही. नागरिकांनी आता सतर्क बनण्याची गरज बनली आहे. नागरिकांनी सतर्क बनावं आणि पोलिसांना सहकार्य करावं असं आवाहन पोलिसांनी केलं आहे. अधिक तपास शिवाजीनगर पोलीस करत आहेत.